नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. विशाल पाटील हेच भाजपची बी टीम, भाजपकडून पाकिट घेऊनच ते निवडणूक लढवित आहेत. चंद्रहार पाटलांचा विशाल पाटलांवर गंभीर आरोप. जत तालुक्यात दुष्काळात टँकर चालकांचे अघोषित आंदोलन, गावागावात भीषण पाण्याची टंचाई. आणि सांगलीतून उन्हाळी पर्यटनासाठी रेल्वेकडून अनेक गाड्या, प्रवाशांची होणार सोय.